नमस्कार, रुचिरामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज नाश्त्याचा एक खमंग प्रकार बघतो आहोत, तोही साध्या पानकोबीपासून. तर बनवूया कोबीची वडी. सुरुवातीला आपण एक वाटण तयार करू. चार चमचे अख्खे धणे घेतले आहेत, त्यात दोन चमचे बडीशेप आणि एक चमचा ओवा घातला आहे, एक इंच आलं घेतलं आहे. बस एवढेच मसाले. हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर हा आपला कोबीच्या वडीसाठी मसाला तयार झाला आहे. आता मुख्य पदार्थ म्हणजे कोबी हा जाडसर चिरून घेतला आहे. वाटून घेतलेला मसाला घालूया. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातली. दीड चमचा मालवणी मसाला घालून हे सर्व मिक्स करून घेतलं. यात मावेल इतकं बेसन घातलं, साधारण एक वाटी बेसन घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा तयार केला. एका भांड्याला तेल लावून घेतलं, त्यात हे सर्व घालून घेतलं. प्रेशर कुकरमध्ये जाळी बुडेल इतकं पाणी घालून जाळीवर हे भांडं ठेवलं. कुकरच्या तीन शिट्या होईपर्यंत उकडवून घेतलं आणि गार झाल्यावर वड्या पाडल्या. ही वडी पूर्णपणे शिजलेली आहे, त्यामुळे अशीच सुद्धा खाऊ शकतो किंवा हवी तर शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. अगदी चटपटीत चवीची अशी ही कोबीची वडी तयार आहे. गरमागरम चहासोबत ही कोबीची वडी खायला अतिशय अप्रतिम लागते. एकदा जरूर बनवून बघा. धन्यवाद.